हे बघा, हे आहे झेंडूचं झाड. आपण दिवाळीला आपल्या घराला छानसे असे हार करतो की नाही? हार, हा, वेगवेगळ्या कलरमध्ये असतात. हा, केसरी, हा, परत पिवळा, असे लाल, असे वेगवेगळे कलर असतात. हा, तर हे या पावसाळ्यामध्ये म्हणजे खरीपाच्या हंगामामध्ये झेंडूचं पीक घेतलं जातं. कमीत कमी हे 6 महिने पीक चालतं. आणि या नाव माहिती आहे तुम्हाला? नाव, या फुलाचं नाव माहिती आहे? हां, बघू चिठ्ठी. या फुलाला झेंडू म्हणतात. काय म्हणतात? झेंडू. या फुलाचं नाव झेंडू. इथे आहे, इथे आहे. सर, शरद सर, दाखवा त्यांना फुले. इथे आहे, असं दाखवा पूर्ण. इथे दाखवा, इथे दाखवा, तिथे आहेत. हां, हे वेगवेगळे कलरचे असे झेंडूची फुले आहेत. हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, पण तुम्ही आता प्रत्यक्ष त्याला बघत आहात. त्याचं नाव आहे झेंडू.